मित्रांनो नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आंबे पिकातील बहार गळण्याचे मुख्य कारण काय आणि त्यावर आपण महत्त्वाचे कोणते उपाय केले गेले पाहिजे ना, ते आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की बहार गळण्याचे मुख्य कारण काय. तर यामध्ये मी तुम्हाला टप्प्याटप्प्याने सांगतो कारण. त्यामधले सगळ्यात पहिलं कारण आहे शेतकरी मित्रांनो की पाणी अनियमित देणे किंवा पाणी आपण देणेच नाही. अशा वेळेस आपण आपल्या जे काही पिकं आहे ना, जे काही झाडं आहे ना, त्याला आपण पाणी देत नाही किंवा पाणी खूप जास्त प्रमाणात देऊन देत असतो. अशा वेळेस सुद्धा झाडाला ताण पडला जातो आणि आपला झाड मोहर गळते. आपल्या झाडाला जे काही मोहर लागलेली आहे शेतकरी मित्रांनो, ते गळली जाते. तर हे सगळ्यात पहिलं कारण आहे की आपण पाणी देतच नाही किंवा पाणी गरजेपेक्षा जास्त देऊन देत असतो. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, अशा वेळेस झाडाला अन्नद्रव्याची मोठ्या प्रमाणात म्हणजे गरज असते आणि अशा वेळेस जर आपण अन्नद्रव्याची कमतरता जर केली ना, म्हणजे अन्नद्रव्य आपण आपल्या झाडाला दिले नाही ना, तर अशा वेळेस सुद्धा आपल्या पिकातील जे काही बहार आहे ना ते गळल्या जाते. तिसरं महत्त्वाचं कारण आहे शेतकरी मित्रांनो, हॉपर्स किंवा थ्रिप्स जे काही आपल्या पिकामध्ये किडी असतात ना, त्याच्यामुळे सुद्धा बहार गळल्या जाते. आणि भुरी किंवा अँथ्रॅक्नोज हे जे बुरशीजन्य रोग आहे ना शेतकरी मित्रांनो, यामुळे सुद्धा आपल्या पिकामध्ये आंब्याची बहार ही गळल्या जाते. हे एक चार महत्त्वाचे कारण आहे शेतकरी मित्रांनो. यामध्ये पाचवं एक कारण आहे ते म्हणजे हवामान. हवामानमध्ये सडनली चेंज होणं किंवा धूर धुके पडणं किंवा अचानक थंडी, अचानक ऊन पडणं, अशा वेळेस सुद्धा आंब्या पिकामध्ये ताण पडला जातो आणि आंब्या पिकाची जे काही मोहर, जे काही बहार आहे ना, ते गळल्या जाते. तर हे आहे महत्त्वाचे कारण, हे तुम्ही नक्कीच लक्षात घेऊन घ्या. या सगळ्या गोष्टीमुळे आपल्याला आंब्या पिकामध्ये जे काही मोहर आहे ना ते गळल्या जाते. आता याला टिकवण्यासाठी किंवा आंब्या पिकाची मोहर टिकवण्यासाठी महत्त्वाचे उपाय काय करणार आहे, तर सगळ्यात पहिलं शेतकरी मित्रांनो की कमी का होईना पण नियमित पाणी आपण आपल्या आंब्या पिकाला दिलं पाहिजे. पाणी बंद करून देणं हा इथं उपाय नाही आहे. पाणी नियमित आपण दिला पाहिजे. इकडे बघत असाल तुम्ही, इकडे पाणी देणं सध्या या बगीच्यामध्ये सुरू आहे शेतकरी मित्रांनो. तर नियमित आपण आपल्या बगीच्याला पाणी दिलं गेलं पाहिजे. दुसरं महत्त्वाचं कारण आहे शेतकरी मित्रांनो आंबा बहार टिकवण्यासाठी, त्यामध्ये तुम्हाला काय करायचं ना, जे काही अन्नद्रव्य आपल्या पिकामध्ये कमी झालेले आहेत, ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं अन्नद्रव्य असतं बोरॉन आणि झिंक. तर बोरॉन आणि झिंकची फवारणी तुम्ही आपल्या पिकामध्ये जे काही आंबा पीक तुम्ही केलेलं आहे, जे काही बगीचा केला आहे, त्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर करा. यामध्ये तुम्ही न्यूट्रिकिटचा वापर करू शकता, ज्यामध्ये आपल्याला सगळेच्या सगळे सेकंडरी न्यूट्रिशन, प्रायमरी न्यूट्रिशन्स आपल्याला पाहायला मिळतात. किंवा तुम्ही सेपरेट बोरॉन आणि झिंकची फवारणी आपल्या पिकावर करू शकता. यामुळे तुम्हाला परागीभवन होण्यास चांगल्या पद्धतीची मदत होईल ना, आंब्याची मोहर जी काही आंब्याची बहार आहे ना ते टिकल्या जाईल. तिसरा एक महत्त्वाचा उपाय तुम्हाला इकडे करायचा आहे, त्यामध्ये थ्रिप्सचा जे काही कीटक आहे, जे काही रस शोषण करणारे कीटक आहे, त्यासाठी तुम्हाला उपाययोजना करायची आहे, ज्यासाठी तुम्ही मार्केटमध्ये असलेले पेस्टिसाईड वापरू शकता, बायोपेस्टिसाईड वापरू शकता आणि त्या पद्धतीनं फवारणी करून तुम्ही थ्रिप्सचं जर नियंत्रण केलं ना तरी तुमच्या पिकातील जे काही बहार आहे ते गळण्यापासून थांबेल. आणि एक चौथं महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे काही भुरी किंवा अँथ्रॅक्नोज असतात, यावेळेस या वातावरणात या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आंब्या पिकाला, आंब्या पिकाची जी काही बहार म्हणत असतो ना, इतकं मोठ्या प्रमाणात होत असते. इथं तुम्हाला दिसत असेल या मोहरवर सुद्धा बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहत असाल एकदम गळून जात आहे, माझ्या हातातच येत आहे. तर अशा वेळेस तुम्हाला बुरशीनाशकाचा, चांगल्या बुरशीनाशकाचा वापर करणं इकडे खूप जास्त महत्त्वाचा आणि मेंडेटरी आहे. जर तुम्ही चांगल्या बुरशीनाशकाचा वापर केला नाही ना, तर हवामान बदलामुळे धूर धुके किंवा जे काही मॉइश्चर वगैरे असते ना त्यामध्ये, तर त्याच्यामुळे भुरी रोगाचा प्रादुर्भाव आपल्या आंबा मोहरमध्ये, आंबा बहारमध्ये होत असतो आणि ज्याच्यामुळे आंबा मोहरची गळ मोठ्या प्रमाणात होत असते. म्हणून तुम्ही चांगला बुरशीनाशक फवारणीच्या व्यवस्थापनामध्ये घेतलं गेलं पाहिजे, ज्यामध्ये तुम्हाला बरेचसे टेक्निकल्स पाहायला मिळेल. चांगलं बुरशीनाशक घ्या, नाहीतर तुम्ही भूमी ॲग्रो इंडस्ट्रीजचं टार्गेट या बुरशीनाशकाचा वापर करू शकता किंवा तुम्ही जे काही मिस्टर टॉप आहे त्याचा वापर करू शकता, प्रोपिनेपचा वापर करू शकता, जे काही तुमचं प्रोपिकोनाझोल आहे, असे जे टेक्निकल्स आहे किंवा तुम्हाला माहीत असलेले चांगले टेक्निकल्स बुरशीनाशक चांगले घ्या आणि एकंदरीत तुम्ही फवारणीचं व्यवस्थापन करून घ्या. तुम्हाला आंबा पिकामध्ये जी काही बहार आहे ना ते टिकल्या जाईल. तर असे जे काही उपाय आहे शेतकरी मित्रांनो, छोटे छोटे ते तुम्हाला करायचं आहे. आंबा पिकाची जर बहार तुम्हाला टिकवायची असेल आणि चांगलं उत्पादन तुम्हाला घ्यायचं असेल तर या उपाययोजना करा. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कारण सुद्धा सांगितलेले आहे आणि त्याचा उपाय सुद्धा सांगितलेले आहे. मला असं वाटतं की हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येक आंबा उत्पादक शेतकऱ्यांसाठी खूप जास्त महत्त्वाचा ठरेल, म्हणून हा व्हिडिओ आंबा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत लवकरात लवकर शेअर करून द्या. आणि असेच आमच्या चॅनलशी जोडून राहा आणि असेच आम्हाला तुमचा सपोर्ट असू द्या. धन्यवाद.